आपण आमचे सहकारी मित्र पांडुरंग मेरगळ साहेब यांच्या माध्यमातून पाटस या गावी मावशींना औषधं दिले होती एक महिन्यापूर्वी, समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचे सक्सेस आर्थो विटामिक्स कॅप्सूल. आपण त्यांच्याच तोंडून त्यांना विचारून घेऊ की त्यांना एक महिन्यापूर्वी काय त्रास होता आणि आता औषध घेतल्यानंतर काय फरक पडला. नमस्कार मावशी, थोडं मोठे नाही बोला.
नमस्कार. नमस्कार.
तुमचं नाव काय?
सुमन विठ्ठल गावडे.
सुमन विठ्ठल गावडे. तुम्हाला एक महिन्यापूर्वी आम्ही समर्थ सक्सेस आर्थो आणि विथॅमिक्स पावडर दिली होती. तुम्हाला त्रास काय होता?
गुडघे दुखायचे लय, शिरा दुखायच्या लय.
गुडघेदुखीचा त्रास होता आणि पायाच्या नसा दुखायच्या.
हम्म.
गेली किती वर्षांपासून त्रास आहे तुम्हाला?
10-12 वर्ष झालं.
10-12 वर्ष त्रास होतोय आणि आतापर्यंत भरपूर उपचार घेतले. औषध घेतल्यावर तुम्हाला किती दिवसात फरक पडायला सुरुवात झाली?
5-6 दिवसातच.
6 ते 7 दिवसात फरक पडायला सुरुवात झाली.
हम्म.
आता मला असं तुम्ही सांगितलं, दाजींनी सांगितलं की औषध घ्यायच्या आधी काय त्रास होता, तुम्ही सांगा बरं आईंना काय काय त्रास होता आणि आई काय बोलायचे तुम्हाला?
गुडघं बदल म्हणायची, मोठ्या मोठ्या हॉस्पिटल नाही म्हणायची.
मोठ्या हॉस्पिटलला न्या आणि माझे गुडघे बदलून आण.
आम्ही एक्सरे काढले चौफुल्याच्या चव्हाण डॉक्टरांकडे.
हो. हो.
ते हाडांची झालेली,
हाडांची भरपूर झीज झालेली सांगितली.
ऑइल जे आहे ते म्हणजे संपलेलं आहे.
म्हणजे सांध्यांमधलं वंगण सगळं संपलेलं होतं.
त्याच्यानंतर ते शॉक दिले.
हो.
2-3 वेळा ट्रीटमेंट घेतलं पण काहीच फरक नाही जाणवला.
शॉक दिले, ट्रीटमेंट घेतली तरी काही फरक जाणवला नाही.
काहीच नाही, काहीच नाही. गोळ्या गिळ्या.
तुमची एकच अपेक्षा होती की माझे गुडघे बदलावेत, इतका भयंकर त्रास.
कट कट चालताना असं कट कट आवाज यायला, खट.
चालताना कटकट आवाज यायचा. आपलं औषध घेतल्याच्या नंतर कटकट वाजणं बंद झालं, बंद झालं, कमी झालं या, आणि चालायला पण काही तकलीफ होत नाही.
नाही, वयस कमी झाले ते. हा हा, कमी झाले. नाही नाही.
आता एक महिन्यापूर्वी आणि तुमचं गोळ्या खाऊन वजन पण वाढलेलं होतं.
हम्म हम्म.
ह्याच्या आधी वजन किती होतं औषध घ्यायच्या आधी?
55 म्हणजे 50 आहे, 60.
61 किलो वजन होतं.
हो, होत होत.
आणि आता औषध खाऊन एक महिना झाला, एक महिन्यात किती किलो वजन झालंय कमी?
हम्म. 50 आणि एक.
म्हणजे 55 किलो वजन झालंय. आपण दिलं औषध तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकेदुखी, संधिवातासाठी, पण तुम्हाला त्याच्यात भरपूर फायदे झाले.
हम्म. हम्म.
तुमचं वजन पण कमी झालं 6 किलो.
तर हे दुखायचं राहिले, सांध बिंद समजा दुखत होतं लय.
तुमचं पूर्ण सांधे दुखायचे राहिले, बरोबर?
हम्म. हो.
आता तुम्ही औषध घ्यायच्या आधी कसे चालत होता? थोडं चालून दाखवा बरं.
लंगडत लंगडत चालायचे पहिलं पहिलं.
नाही नाही, आधी कसे चालायच्या,
आधी काय असं कुलपत कुलपत असं राहायचं.
कसं चालायच्या?
शिरा नव्हत्या अशा अशा होत, अशा नव्हत्या होत.
हा हा हा. आणि तुमचे पाय पण वाकत नव्हते, पाय वर होत नव्हते, बरोबर?
नाही नाही.
पायाला सूज होते ना गुडघ्याला.
पायांना भरपूर सूज होती.
गुडघ्याला ह्याला लय सूज होती हा.
ओके. आणि आता एकदम क्लिअर चालताय, चालून दाखवा बरं सगळं.
आता कसं चालतंय फास्ट?
आता एकदम फास्ट चालताय.
हम्म.
ओके, ठीक. गुडघ्यांवरची सूज वगैरे सगळी गेली.
समजी गेली हा.
आता साहेब, गावडे साहेब, तुम्ही औषध वापरून समाधानी आहेत का?
आहे ना.
ह्या औषधांबद्दल तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगू शकता?
थोडं मोठं.
ज्यांना खरोखरच त्रास होतो, म्हणजे गुडघे दुखीचा अनेक, म्हणजे आता आमच्या आईला तर 5-6 वर्ष तर मी बऱ्याच ठिकाणी नेलं.
6 वर्ष झालं तुम्ही भरपूर दवाखाने केला, त्याच्या आधी 6 वर्ष पण केले होते, म्हणजे 12 वर्षांचा त्रास आहे.
लय वापरलं, बेल्ट वापर, हे वापर, ते वापर.
भरपूर औषधांचा उपचार केले, पण तुम्हाला काय फरक पडला नाही. पण हे एकच महिना वापरला, ह्याचा 100% रिझल्ट तुम्हाला जाणवला.
नाही, ह्याने जाणवलं भरपूर. रडायची आई बरोबर बरेच वेळा.
आई भरपूर रडायचे आणि त्यांच्या चेहऱ्यावर तेज पण नव्हतं, झोप पण लागत नव्हतं, तुम्ही सांगितलं.
नाही नाही, झोपच येत नव्हती अजिबात.
आता हे औषध घेतलंय, तुम्ही टायमाला झोपताय, टायमाला उठताय. आणि तुम्ही असं सांगितलं की मला झोपीत उठलं की चालायलाच येत नव्हतं,
हा. नाही नाही नाही, बरोबर आहे.
आणि झोपेत सुद्धा ते एखादा आमच्या पोरांचा पाय जर लागला तरी ते रडायची.
सांगितलं मी त्यांना.
म्हणजे लहान मुलांचा पाय लागला झोपीत तरी तुम्ही रडायच्या, इतकी वाईट अवस्था होती.
दुखायचं. हो हो.
आता काहीच त्रास होत नाही. आता ह्याचा तुम्ही कोर्स पूर्ण करणार आणि बाकीच्या लोकांना काय सल्ला देणार?
हम्म. सांगणार मला फरक पडलाय, माझं दुखायचं राहिलंय 10-12 वर्षात.
10-12 वर्षाचं दुखणं माझं राहिले, तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण फरक पडेल, असा सल्ला तुम्ही देणार.
मग तेच की. हा, घ्यायचं असलं तर घ्या.
ओके, धन्यवाद आमच्याबरोबर विश्वास ठेवल्याबद्दल.
हा.
श्री स्वामी समर्थ.